रक्तदान महादान असे म्हटले जाते. आपल्या रक्तदानामुळे अनेकांचे जीव वाचतात, त्यामुळे रक्तदानाला पुण्यदान असेही बोलले जाते. विविध अपघात, नैसर्गिक आपत्ती, संकटे अशा घटनांमध्ये गंभीर जखमींना रक्ताची गरज भासते. त्यामुळे रक्तदान करणे प्रत्येकाचेच कर्तव्य आहे. याची जाण ठेवून नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे तरुण तडफदार खासदार निलेश लंके यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून कामोठे NAVI MUMBAI येथे निलेश लंके प्रतिष्ठान यांनी रक्तदान शिबीर आयोजित केले होते. यावेळी मुंबई परिसरात असलेल्या पारनेरकरांनी या शिबिरात उत्स्फूर्तपणे हजेरी लावून रक्तदान केले. तब्बल 200 पेक्षा जास्त युनिट रक्त बॅग साई ब्लड बँकेला सुपूर्द करण्यात आल्या. रक्तदानविषयी समाज मनात अनेक गैरसमजुती आहेत, मात्र प्रत्यक्षात रक्तदानाचे फायदेच खूप आहेत. शरीरात नवीन रक्त तयार होणे हा महत्त्वाचा फायदा, ज्यामुळे आपली प्रतिकारशक्ती वाढते. म्हणून रक्तदान करा व इतरांना रक्तदानाचे महत्त्व पटवून द्या.
आज या ठिकाणी आमचे दैवत अहिल्यानगरचे खासदार लोकनेते निलेश लंके यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही लोकनेते निलेश लंके प्रतिष्ठान कामोठे रहिवासी संघ आम्ही नेत्याच्या वाढदिवसानिमित्त आपण काय गिफ्ट करायचं, तर आपल्या म्हणीप्रमाणे रक्तदान हे सगळ्यात सर्वश्रेष्ठ दान असतं, म्हणून आम्ही रक्तदान करण्याचा निर्णय घेतला व आत्तापर्यंत कमीत कमी 80 ते 90 लोकांनी रक्तदान केलं. कमीत कमी 200पर्यंत रक्तदान होईल अशी आमच्या सर्व स्वयंसेवक सगळं निलेश लंके प्रतिष्ठान यांच्या वतीने आयोजित करण्यात आलं आहे. तरी आम्ही सर्व रक्तदात्यांचे, निलेश लंके प्रतिष्ठानचे आणि आमच्यावर प्रेम असणारे लोकनेते निलेश लंके यांचे सगळ्यांच्या वतीने मी हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो आणि आमच्या या नेत्याला इथून पुढे येणारं जीवन हे दीर्घायुष्य, त्यांच्या जीवनामध्ये नवं चैतन्य लाभो ही खंडेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
NEWS SHAHIचा विशेष रिपोर्ट.